हाय, नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे लेअरवाली दहीपुरी. अगोदर चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता इथे बघा, मी इथे अडीचशे ग्राम मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये मी दही टाकणार आहे. अर्धा पॉकेट मी दही टाकलेलं आहे आणि स्वादानुसार थोडं मीठ आणि खायचा सोडा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता पाण्याने भिजवून याचा छानसा गोळा करून घ्यायचा. हे मिक्स झालेलं आहे. आता मी गोळा करून घेणार आहे. आता हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता याला मी दहा मिनटापर्यंत झाकून ठेवणार आहे. याला दहा मिनटं मुरू द्यायचं आपल्याला. आता मी तुम्हाला एक पुरी करून दाखवते. आता ही मी पोळी लाटत आहे, इथे चपाती लाटून घेत आहे. हे बघा, एकदम पातळ नाही करायची आणि एकदम जाड पण नाही करायची. आणि पोळी गोलच झाली पाहिजे अशी काही जरुरी नाही आहे. आणि ही अशी लाटली तुम्ही चपाती तरी चालते. आणि चाकूने असे त्याचे हे करून घ्यायचे. अशा पट्ट्या फाडून घ्यायच्या चपातीच्या. आणि आता असा गोल राऊंड करायचा याचा, असे गोले करायचे, असा दाब देऊन द्यायचा. हे बघा आता, हे बघा आता तुम्हाला ही एक पुरी लाटून दाखवते मी. अशी पुरी पण पातळ एकदम घ्यायची नाही आणि ना एकदम जाड घ्यायची, साधारण मीडियम साईजची घ्यायची.
एवढी पुरी घ्यायची. हे बघा, आता मी तुम्हाला पुन्हा एक वेळा दुसरी लाटून दाखवते. हा गोळा तुम्हाला करायला करून दाखवलेलाच आहे. असा दाब देऊन द्यायचा आणि अशी आपली चपातीसारखी आपण अशी गोल चकली करते ना, अशी करून घ्यायची पहिले आणि असं छान लाटून घ्यायची. सोपी आहे. आणि हे नंतर मी तुम्हाला आता तळून दाखवणार आहे. आता ह्या आपल्या दहीपुऱ्या लाटून झालेल्या आहे. आता तुम्हाला थोड्या वेळाने तळून दाखवते. आता इथे मी या वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आता. आणि याच वाटीने मी एक वाटी पाणी घालून घेणार आहे. एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे पाक मांडलेला आहे. आता पाक होण्या व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे मी दोन ते तीन विले विलायच्या बारीक करून घेतलेल्या आहे. त्या विलायच्या यामध्येच टाकलेल्या आहे. आणि हा केसर आहे, केसर पण यामध्ये टाकलेला आहे. केसरने कलर येते छान. आपला पाक अजून व्हायचा आहे. आता हा आपला पाक तयार झालेला आहे. हे बघा, एकदम कडक नाही करायचा पाक, मिडियम करायचा. हे बघा, फक्त एक तार तुटला पाहिजे असा पाक करून घ्यायचा आहे. आणि इकडे मी कढई मांडलेली आहे. आता मी दहीपुऱ्या तळून घेणार आहे. आता तेल गरम होत आलेलं आहे. छान क्रिस्पी येईपर्यंत पुरी तळून घ्यायची आपल्याला. आता तुम्हाला पुरी तळून दाखवते. हे बघा, छान अशी पुरी खाताना याचे लेअर तुम्हाला दिसेल, आता नाही दिसत. आता ही पुरी तयार झालेली आहे. आता ही पुरी पाकामध्ये टाकायची. पाक थोडा थंड झालेला आहे, एकदम गरम पाकामध्ये नाही टाकायची. तर ही पुरी अशी पाकामध्ये टाकून द्यायची आणि हिला परत परत करायची.
लेहरवाली दहीपुरी तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.